तुम्हाला वारंवार Guilt वाटते का? आपल्या सगळ्यांच्याच हातून कधी ना कधी चुका होत असतात आणि मग तुम्ही त्या चुकाच मनामध्ये घोळवत राहता का? जर असं असेल तर मी तुम्हाला फक्त चार प्रश्न विचारतो आणि त्या प्रश्नांनंतर तुमचं डोकं एकदम खुलं होऊन जाईल आणि तुम्हाला रस्ता सापडेल. समजा तुम्ही नोकरीसाठी इंटरव्ह्यू द्यायला गेले आहात, मुलाखत द्यायला गेले आहात, खूप चांगली तयारी केली, पण इंटरव्ह्यू मध्ये बोलत असताना तुमच्या हातून एखाद दुसरी चूक झाली. तुम्ही इंटरव्ह्यू हॉलमधून बाहेर पडलात, आता तुम्ही काय कराल? वारंवार ही जी तुमची चूक होती ती चूक मनात घोळवत राहाल, आठवत राहाल की पुढच्या इंटरव्ह्यूवर फोकस कराल, पुढचा इंटरव्ह्यू कसा चांगला जायचा त्याची तयारी कराल, नवीन कुठे जाहिरात दिसते का ते शोधत राहाल. तुमची नेमकं कृती काय असेल? तुमच्या घरी पाहुणे आले आहेत आणि अनवधानाने नकळतपणे तुमच्या तोंडून एखाद दुसरं चुकीचं वाक्य निघून गेलं. आता तुम्ही काय कराल? मी असंच का बोललो किंवा मी असंच का बोलली असं म्हणत सतत स्वतःला दोष देत राहाल की पुढच्या कन्व्हर्सेशनवर, पुढच्या संभाषणावर नीट लक्ष देऊन झालेली चूक दुरुस्त करण्याचा प्रयत्न कराल? तुमच्या क्षेत्रातल्या एखाद्या मोठ्या माणसाला भेटण्याची तुम्हाला संधी भेटली, परंतु तुम्हाला त्याच्याशी बोलताच आलं नाही, तुमच्यामध्ये तो कॉन्फिडन्स आलाच नाही आणि नंतर तुम्हाला असं वाटायला लागलं की अरे मला संधी भेटली होती, मला बोलता आलं असतं, त्यातून समोरच्या व्यक्तीची ओळख झाली असती. आता तुम्ही काय कराल? स्वतःला दोष देत राहाल की पुन्हा संधी आली तर त्या संधीचा मी फायदा उचलेल असा विचार करून तुम्ही तयार राहाल? समजा तुम्ही व्यायामशाळेत गेले आहात, तिथे तुम्ही व्यायाम करत आहात आणि व्यायाम करत असताना एखादं इन्स्ट्रुमेंट तुम्ही स्वतःच्या पायावर पाडून घेतलं. आता तुम्ही स्वतःला दोष देत बसाल, मी कसा मूर्ख आहे, मी कसा अभागी आहे, मी कसा दुर्लक्षच करतो, की आता पायाला दुखापत झाली आहे, आता मी पुढची ट्रीटमेंट काय घेऊ, डॉक्टरला कॉन्टॅक्ट करू, काय करू, नेमकं पुढची स्टेप काय असली पाहिजे यावर तुम्ही फोकस कराल. तुम्ही नेमकं काय कराल? तुमच्या परीक्षेचा रिझल्ट आला आहे आणि परीक्षेचा रिझल्ट आल्यानंतर तुम्ही त्या परीक्षेमध्ये कमी गुण मिळवलेले आहे, तुमचा ग्रेड थोडा डाऊन आलेला आहे. आता तुम्ही काय कराल? स्वतःला नुसता दोष देत बसाल की आणखीन पुढच्या परीक्षेची तयारी कशी करायची, त्यात आणखीन काय सुधारणा करता येईल, कशी आणखीन चांगली तयारी करता येईल या दृष्टीने फोकस कराल? तुम्ही नेमकं काय कराल? तुम्ही या पाच प्रकारच्या पॅटर्नमध्ये कुठे अडकले आहात का? चार पाच प्रकारचे जे पॅटर्न मी सांगितले ते एकदा चेक करा आणि स्वतःचं वर्तन बदला. Thank you.